दिंडी चालली दिंडी चालली वाजे टाळ मृदुंग.
पंढरीनाथ महाराज की जय. जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल.
दिंडी चालली दिंडी चालली वाजे टाळ मृदुंग. दिंडी चालली दिंडी चालली वाजे टाळ मृदुंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग, विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग, साई विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग.
आई माई सकाळ मित्रांनो आणि सर्वांना रामकृष्ण हरी, हर हर महादेव. तर आजचा ब्लॉग, आजचा आमचा Pahila divas, माझ्या आयुष्यातली पहिली वारी शिर्डी ते पंढरपूर, बाबांचं दर्शन करून विठ्ठलाच्या भेटीसाठी. आणि हा आमचा दहा दिवसाचा प्रवास असेल. आज सव्वीस तारीख आहे, सहा तारखेला आषाढी एकादशीला आम्ही पोचणार. मी आहे माझ्यासोबत मलाडमधून सूरज इंगळे आणि हे आपले मित्र. भाई तुझं नाव?
गडू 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 गडू
कडू कडू का गडू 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 भाई जय साईनाथ. आणि आपले वाबले वाबले भाई जय साईनाथ, रामकृष्ण हरी. आता ह्या दहा दिवसामध्ये रामकृष्ण हरी माऊली या नामामध्ये आम्ही दंगून जाऊ. माझी तर पहिली वारी आणि पहिला अनुभव. भेटूया भाऊंच्या माळामध्ये, तिथूनच वारीची सुरुवात होणार आहे. तिथून मंदिरामध्ये जाऊ, मंदिरापासून चालायला सुरुवात करू. ओम साईराम, रामकृष्ण हरी.
साईराम साईराम
साईराम साईराम साईराम, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
साईराम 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 रामकृष्ण हरी. पहिली वारी विठोबाच्या दारी. सूरज भाऊ इंगळे आणि आपला कडू काय अडू भाऊंचा माळा. रामकृष्ण हरी. वंदो वंदो वंदू हो हो काय टिक्का लावलाय वंदूला.
कोणाचं नाही पण माहिती लागावं लागेल तुला. हा
येतो ना.
एवढा सुंदर बनलाय ना हा हा मी दुसऱ्यांदा घेतलाय. आता आरती होईल आणि आरती झाल्यावरती आम्ही निघू. रामकृष्ण हरी.
कमी ते नाही जात ते त्यांच्या
भरलं आभाळ मेघाने पंढरीच लगबग.
मी सांगतो भरपूर झालं.
रामकृष्ण हरी. आपल्या भावाची इन्स्टा I D आहे काय?
Ruturaj zero zero one.
लवकर जावा, जो वारीचे तुम्हाला रिसेंटली रील्स बघायचे असतील तर. हर विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उदिशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
तुकाराम जय.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्ना खचित परा सुत गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा. साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा याहो याहो अवघे चंदन करो बाबाचे वंदन करू मने.
बाबांच्या दर्शनासाठी चाललोय. जय साईनाथ, रामकृष्ण हरी. वारीला सुरुवात झाली आहे. Pahila divas, काही क्षण झाले वारीला सुरुवात होऊन. बाबांचं दर्शन घेऊ आणि पंढरीच्या वाटेला सुरुवात करू चालायची.
मला कुठं आहे?
भरलं आभाळ मेघाने.
हे मंदिरातला घे.
उरेला नवाली कुणी रे आता, तुझ विन कोण सांभाळेल नाथा. कुठे मी जाऊ, कुठवर धावू, कसा मी राहू, सुचेना रे काय मला. रामकृष्ण हरी. प्रवास सुरू केलाय बाबांच्या दर्शनाने आणि प्रवास आमचा संपणार विठुरायाच्या दर्शनाने. हा दिसला दिसला. जय साईनाथ, जय साईनाथ, राम कृष्ण हरी,
पंढरीनाथ भगवान की जय. येळकोट येळकोट.
कृष्ण हरी. काय बोलतो, येतोय तू मग?
हा नाही रे बाबा.
येतोय मग पुढच्या वर्षीपासून? हा बा, हा शिर्डीपासून आलाय चालत माऊली.
हा शिर्डी बसून चालतोय.
गरम झालाय बिचारा, ताप आलाय का काय त्याला? हो, हरी हरी हरी. काम दीड तास झाला, चार किलोमीटर चाललो, तीन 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 किलोमीटर चाललो आम्ही शिर्डीपासून. तर आपल्या इंगळे भाऊंचा पहिला वारीचा प्रवास.
कल्पवृक्ष जे झाड फक्त शिर्डीमध्ये आहे, बाकी कुठल्या इथे नाही आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बघ ना, का बघ ना तेवढं. बाबा यांच्या मधून चाललं तर हा चल बरं, चल.
बाय बाय, व्हिडिओ बना.
रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, चालतोय आम्ही, आठ किलोमीटर चाललो असेल शिर्डीपासून साईराम. क्लायमेट बघा, पावसासारखा झाला, थेंब थेंब तर पडतोच आहे पाऊस.
त्याला फ्लाय लावायचा, फ्लाय लावायचा त्याला म्हणजे एकदम सोपं आहे ते काम. तू स्वतः करू शकतो रे, कारागिराची काही गरज नाही. हा, मी जर सांगतो ना तुझ्या स्पॉटवर जर मी जर असतो ना, आपण दोघांनी दहा मिनिटं लई झालं, अर्धा तास त्याचा बाजार फक्त खेळ ठोकायचे काम आहे. हा हा, तुझ्या लगेच लक्षात येईल काय करायचं आपल्याला.
तर साईराम, दुपारच्या हॉलला पोचलोय. आमचा दुपारचा हॉल. रामकृष्ण हरी. जय हरी जय हरी जय हरी. पंढरीच्या वारीचा पहिला प्रसाद, त्याचा आनंद. खिचडी आहे, खिचडीचा सुगंध असा सुटलेला ना जेव्हा हात धुवायला गेलेला तेव्हा ना. इंगळे भाऊ, साईराम साईराम. साईमय संध्याकाळ, वाजले साडेपाच. निघालोय आता दुपारच्या हॉलवरून. चाय चालू आहे, चाय पितात आहे सर्व. आमची बंधू, बंधू हे बंधू, बंधू येते चालत ना भाई.
Pahila divas आहे देवीचा.
साई साई ना.
आता आपल्या चोरीला घेऊन जा चालायला.
हम्म.
ए बंधू, बंधू, बंधू इकडे.
तो दुसरा कुठे गेला?
तुला नाही आणला.
नाही नाही, तो आपल्यासोबत आलेला ना.
तो असेल इथेच असेल कुठेतरी.
ही कुठे लावणार ते स्विच घ्यायचंय.
बंधू, ह्याच्यासोबत अजून एक पार्टनर वंदू. वंदू आली चालायला. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
दादा, मग त्याला बोल ना पुढच्या हॉलला करतो.
जय साईनाथ, जय साईनाथ, रामकृष्ण हरी.
जय साईनाथ, रामकृष्ण हरी.
एक विठ्ठलाचं एक गाणं, एक एक थोडस एक झलक झलक प्लीज.
अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
क्या बात है, क्या बात है. जय साईनाथ, रामकृष्ण हरी.
जय साईनाथ, रामकृष्ण.
तो तो बाहेर जातोय बघ असा. टाळींचा आवाज बघा मित्रांनो केवढा येतोय. आवाज वाढत चाललाय ना.
मुंबईमध्ये हे सगळं
पण मुंबईला असा आवाज नाही.
पॉवर सप्लाय, ट्रेन पॉवर सप्लाय ना बाबळेश्वर.
हा हा. जय साईनाथ, जय साईनाथ. मित्रांनो, इकडचे कटलेस बघा, भाजीच नाही कटलेस मध्ये, फक्त पाव.
ह्याच्यात पण कुठे आहे बघ.
अरे हा रे,
<laughs>
त्याला थोडीशी भाजी, ती बघा केवढीशी आहे बघा ती बघ.
होय होय, वरती आहे.
ह्याला नाही, ह्याला खालच्याला रे,
हा, ह्याला आहे, ह्याला पण थोडी आहे.
केवढीशी आहे ती बघ, केवढीशी ती बघ. रामकृष्ण हरी, जय साईनाथ, हर हर महादेव, रामकृष्ण हरी.